आहेत, शिवाजीराजे भक्त आहेत, शिवाजीराजे संत आहेत आणि शिवाजीराजे प्रत्यक्ष भगवान शिवजींचा दुसरा अवतार छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि मी म्हटलं कदाचित शिवाजी महाराज देव नसतील, पण देवळातला देव आजही ज्यांच्यामुळे देवळात सुरक्षित आहे ती शिवाजी महाराज देवापेक्षाही कमी नाही. कारण नुसतं जय भवानी जय शिवराय म्हटलं की प्रत्येक महाराष्ट्रीयांची मान अभिमानानं उंचावली जाते. आणि म्हणून सर्वांना बरोबर घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारा राजा कसा आहे एक सांगू काय आहे? कीर्तनकाराच्याच बरोबर जरा शिवशाहिरीचं अंग असल्यामुळं ते मला ते शिळमिळीत कीर्तन आवडत नाही. एक तर रौप्य महोत्सवी सोहळा म्हणजे 25वं वर्ष भाऊ, आणि काल्याच्या आदल्या दिवशीचं कीर्तन. मग आदल्या दिवशीच्या कीर्तनाचं कीर्तनकार कसा पाहिजे? नाही तर इथे आलो देवाकडे मागणी मागायची, छत्रपतीचं चरित्र गायचं आणि इथं आलो जर मी असं बोललो असतं तुम्हाला पटलं असतं का? फूट जवळगावमध्ये 25 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आपण सगळ्यांनी टिकवली आणि तो तुमचा उत्साह पाहून मला आनंद झाला. आमचे काही तरुण पोरं म्हटले असते मग पायात चपला घाला आणि पटकन घरी चला, महाराजांनी काय अजून जेवण केल्यासारखं दिसत नाही. तसं नाही, जे करायचं ते अंतःकरणापासून या ठिकाणी करायचंय. म्हणून तो राजा कसा होता? एकच राजा, तो राजा कसा आहे? दोन. तो राजा कसा आहे आणि काय त्या राजाचा इतिहास आहे? कारण गाणं काही काळ येताना जात, पण अभंग अभंगच आहे आणि पोवाडा तो पोवाडाच आहे. तो कसा आहे? ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ्या अंबे करुणा तपावर ताप दूर तुझ्या शाहीर महाराष्ट्राचा मान, शिवप्रभूच गातो गुणगान, शिवप्रभूच गातो गुणगान, शिवप्रभूच गातो गुणगान, शिवप्रभूच गातो गुणगान. कोटी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरान साथ चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, अमुक क्रांती भातकुली गावाला, पूर्ण चढून शाहिरी साजा, शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, शौर्याची अमरामर महती येथे नांदती सह्याद्रीवरती, मावळा दख्खनचा राहणार, मराठा निर्लज्जीने जगणार, मराठा मानी मान दिलदार हो, मराठा मानी मान दिलदार हो. धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले वीर शिवनेरीवर, जिजाऊ माता पाळणा हलविणार, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवाजी राजे म्हटलं की प्रत्येकाची मान अभिमानानं उंचावली जाते. एक सांगू, जगाच्या पाठीवर अनेक राजे आले आणि गेले. त्यांनी समाजाला अडवलं, नडवलं, पिडवलं, रडवलं, छळवलं, माय मावल्यावरती अत्याचार केले आणि गेले. आणि अशा अत्याचारी राजांची नोंद इतिहास ठेवत नाही आणि समाजही त्यांना मानत नाही. असे आले किती आणि गेले किती, पण शिवाजी राजासारखा राजा महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आले. समोरून येणारी स्त्री कोणत्या जातीची आणि धर्माची आहे याचा विचार न करता तिला आईचा आणि बहिणीचा दर्जा देणारा जगाच्या पाठीवरला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून झाले बहु, होतीलही बहु, पण याची समहाच. म्हणून शिवबाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा जणू भिजली,
एक एक कथा जणू भिजली.
शिवबाच्या शौर्यानं सजली,
शिवबाच्या शौर्यानं सजली.
रक्तानं धरणी माय भिजली हो. म्हणून पांडुरंगाच्या बरोबरच, भगवंताच्या बरोबरच प्रत्येकाच्या घरामध्ये छत्रपती शिवबा राजाचा फोटो असावा. धर्मासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शंभूराजाचं चरित्र आणि चारित्र्य वाचावं.
अरे सिंहाचा छावा होता, झुकला नाही, वाकला नाही असा मराठी बाणा. पाठीवरती थाप टाकून तुम्ही फक्त लढ म्हणा, ते नाव संभाजी आहे. शिवाजी नावाची ताकद आहे. सी शिका, वा वाचा, जी जिंका, ते नाव शिवाजी आहे. एवढे गडकोट किल्ले महाराजांनी जिंकले, पण एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव न देणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. शिवराय गड कुठेही नाही, पण योगायोग आहे, जिथे जन्म झाला ते शिवनेरीचे पहिले दोन शब्द घ्या, शिव. आणि जिथे महाराजांचं महानिर्वाण झालं त्या रायगडाचे पहिले दोन शब्द घ्या, राय. शब्द शिवराय तयार झाला. असा राजा, त्या छत्रपती शिवरायांना शाहिराचा मानाचा मुजरा. नगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात हातकुडगाव आमुचे गाव.
हातकुडगाव आमुचे गाव, हातकुडगाव आमुचे गाव,
हातकुडगावला तालुका शेवगाव,
हातकुडगाव तालुका शेवगाव.
पोवाडा गातो कल्याण राव होती,
पोवाडा गातो कल्याण राव, पोवाडा गातो कल्याण राव.